नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना थेट एका क्लिकवर 3000 रुपये जमा होणार आहेत आणि यासाठी राज्य शासनाने एक GR निर्गमित करून हे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा करण्यासाठी मान्यता दिली आहे. तसेच मित्रांनो, हे पैसे सर्व संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार नाहीत, काही लाभार्थ्यांच्याच खात्यात येणार आहेत. तर कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे 3000 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या दिवशी मिळणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण शासनाने निर्गमित केलेल्या GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तेव्हा या दोन्ही योजनांपैकी तुम्ही लाभार्थी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर समजा तुम्हाला हे 3000 रुपये येणार नसतील तर हे पैसे मिळवण्यासाठी एक कोणतं काम करायचं आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच काल निर्गमित केलेला हा GR आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात आले आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 28/1/2025 पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 29,77,250 इतकी आहे. त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 19,74,085 इतकी आहे. तेव्हा आता माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तसेच खाली 3 नंबरचा मुद्दा पहा. दिनांक 28/1/2025 पर्यंत DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 9,35,297, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 10,38,788 इतकी असून असे आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण 19,74,085 लाभार्थ्यांना माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता रुपये 610 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदर योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे DBT पोर्टलवर आधार अपडेट झालं आहे अशाच लाभार्थ्यांना DBTने हे 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळणार आहेत. आणि मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे आता DBT मार्फत एका क्लिकवर एका दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे निराधार पेन्शन जमा होणार आहे. लाभार्थ्यांना यापुढे कुठेही धावाधाव करण्याची आणि निराधारीचे पैसे जमा झाले की नाही ते विचारत राहण्याची गरज नाही, कारण DBTने पैसे पाठवल्यावर लगेच पैसे जमा झाल्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमचं DBT पोर्टलवर आधार अपडेट झालं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. म्हणून तुमचं DBT पोर्टलवर आधार अपडेट झालं आहे की नाही ते तुमच्या तहसीलमध्ये जाऊन संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकाऱ्याकडे चौकशी करून घ्या आणि झालं नसेल तर काही त्रुटी असतील त्या दूर करून ताबडतोब आधार अपडेट करायला लावा. म्हणजे इथून पुढे तुम्हाला संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेचे दरमहा पेन्शन DBT मार्फत मिळत राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. तसेच या योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते नक्की विचारा. धन्यवाद.